सर्वांना नमस्कार. आपली शाळा हे यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत करत आहे. महाराष्ट्र शासन जिल्हा संचालनालय यांचं दिनांक नऊ चार दोन हजार पंचवीस रोजीचं पत्र आहे आणि या पत्रानुसार आपल्याला नवभारत साक्षरता कार्यक्रमाअंतर्गत सन बावीस सत्तावीस अंमलबजावणीसाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीससाठी आपल्याला असाक्षर व्यक्तींचं सर्वेक्षण करायचं आहे. तर हे असाक्षर व्यक्तींचं सर्वेक्षण नक्की कशा प्रकारे करायचं आहे, सर्वेक्षण केल्यानंतर आपल्याला कोणकोणत्या प्रकारचे प्रपत्र भरून द्यायचे आहेत याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहात. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहा, दिनांक नऊ चार दोन हजार पंचवीस रोजीचं हे पत्र आहे. या पत्राचा विषय आहे केंद्र पुरस्कृत उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रम सन दोन हजार बावीस सत्तावीस अंमलबजावण्यासाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या देण्यात आलेल्या जिल्हानिहाय उद्दिष्टानुसार असाक्षर व्यक्ती संख्या म्हणजेच असाक्षर व्यक्तीचं सर्वेक्षण करण्याबाबत. तर आता नक्की या पत्रामध्ये आपल्याला काय सांगितलेलं आहे हे आता आपण थोडक्यात समजून घेऊया. तर या ठिकाणी आपल्याला विविध प्रकारचे संदर्भ दिलेले आहेत. वेळोवेळी निघालेले शासकीय जी आर असतील किंवा शासकीय पत्र या संदर्भात या ठिकाणी आपल्याला संदर्भ दिलेले आहेत. उपरोक्त संदर्भ क्रमांक एक नुसार केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार संदर्भ क्रमांक दोन मधील अनुक्रमे शासन निर्णय चौदा दहा दोन हजार बावीस व दिनांक पंचवीस एक दोन हजार तेवीसनुसार सन दोन हजार बावीस ते सत्तावीस या कालावधीत राज्यात केंद्र पुरस्कृत उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रम ची अंमलबजावणी करणे व या कार्यक्रमाचे नियोजन अंमलबजावण्यासाठी राज्य, जिल्हा, गट व शाळा स्तरावर विविध समित्यांची स्थापन करण्यात आलेली आहे. आपल्याला माहित आहे नवभारत साक्षरता कार्यक्रम हा सन दोन हजार बावीस ते सत्तावीस या कालावधीमध्ये राज्यामध्ये राबवला जात आहे आणि त्यानुसार त्याचं नियोजन आणि अंमलबजावणी करण्यासाठी राज्य, जिल्हा, गट आणि शाळा या स्तरावर विविध समित्याची काय केलेली आहे, स्थापना केलेली आहे. त्यानंतर संदर्भ पाच नुसार वार्षिक कार्यनियोजन व अंदाजपत्रक सन दोन हजार पंचवीस सव्वीस साठी राज्याकरिता सहा लक्ष वीस हजार एवढे असाक्षरांचे उद्दिष्ट निर्धारित करण्यात आलेले आहे. त्यानुसार संदर्भ क्रमांक सहा अन्वये जिल्हाकरिता असाक्षर उद्दिष्ट वितरण करण्यात आलेले आहे. तर दोन हजार पंचवीस सव्वीससाठी संपूर्ण महाराष्ट्र राज्यासाठी सहा लाख वीस हजार एवढे असाक्षरांचे उद्दिष्ट देण्यात आलेले आहे आणि सहा लाख वीस हजार हे उद्दिष्ट सर्व जिल्ह्यासाठी देखील त्याची विभागणी केलेली आहे, त्याचं वितरण केल्याचं आपल्याला दिसून येतं. त्यानुसार आपल्याला असाक्षर व्यक्तीची सर्वप्रथम नोंदणी काय करायची, उल्हास मोबाईल ॲपवर करायची असते. यामध्ये आपल्याला असाक्षरांचे सर्वेक्षण, नोंदणी, असाक्षर आणि स्वयंसेवकांची जोडणी म्हणजे टॅगिंग करायचं असतं आणि त्यानंतर प्रत्यक्ष असाक्षराला स्वयंसेवकाच्या मार्फत आपल्याला अध्ययन अध्यापन करायचं असतं. आपला सर्वांना असाक्षर व्यक्तीचं सर्वेक्षण करायचं आहे. पण हे सर्वेक्षण कधी करायचं आहे तर शाळामध्ये जेव्हा आपण प्रवेशपात्र, दाखलपात्र विद्यार्थ्याचं सर्वेक्षण करणार आहोत किंवा शाळाबाह्य विद्यार्थ्याचं सर्वेक्षण करणार आहोत त्यासोबतच आपल्याला असाक्षर व्यक्तींचं देखील सर्वेक्षण करायचं आहे. सर्वांना असाक्षर व्यक्तीचं काय करायचं आहे, सर्वेक्षण करायचं आहे. सर्वेक्षण केल्यानंतर असाक्षर व्यक्ती आणि स्वयंसेवक यांचं सर्वेक्षण पूर्ण झाल्यानंतर असाक्षर व्यक्तीची नोंदणी आपल्याला उल्हास मोबाईल ॲपवर करायची आहे, स्वयंसेवकासोबत टॅगिंग करायचे आहे. त्यानंतर प्रत्यक्ष असाक्षर व्यक्तींना अध्ययन अध्यापन करायचं आहे.
त्यानंतर आपण असाक्षर व्यक्तींचं सर्वेक्षण झाल्यानंतर आपल्याला कोणकोणते प्रपत्र भरायचे आहेत याविषयीची संपूर्ण माहिती आता आपण घेऊया. उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रम सन दोन हजार बावीस सत्तावीस असाक्षरांची माहिती सन दोन हजार पंचवीस सव्वीस असाक्षर यादी शाळा स्तर प्रपत्र क्रमांक एक. तर हे प्रपत्र मुख्याध्यापकांनी भरायचं आहे. यामध्ये पहा, मुख्याध्यापकांचे नाव, मोबाईल क्रमांक, शाळेचा युडायस नंबर. त्यानंतर खाली जर आपण लक्ष केलं तर पहा, गावाचे किंवा वार्डाचे नाव, तालुका, जिल्हा आणि गावातील एकूण कुटुंब संख्या आपल्याला या ठिकाणी लिहायची आहे. त्याचबरोबर यामध्ये कॉलम दिलेले पहा, अनुक्रमांक, यामध्ये आपल्याला कुटुंब क्रमांक, त्यानंतर आपल्याला कुटुंब प्रमुखाचे नाव लिहायचं आहे, कुटुंबातील एकूण व्यक्ती किती आहे त्यांची संख्या लिहायची आहे. त्यानंतर कुटुंबातील एकूण व्यक्तीपैकी निरक्षर व्यक्तींची संख्या किती आहे ती या ठिकाणी आपल्याला कॉलम क्रमांक पाच मध्ये लिहायची आहे. त्यानंतर कुटुंबातील निरक्षर व्यक्तींचे नावे या ठिकाणी आपल्याला काय करायचे आहेत, लिहायचे आहेत. निरक्षर व्यक्तींच्या आईचं नाव कॉलम क्रमांक सात मध्ये लिहायचं आहे. त्यानंतर त्यांचा संक्षिप्त पत्ता लिहायचा आहे, म्हणजे थोडक्यात पत्ता लिहायचा आहे आणि जात प्रवर्ग देखील आपल्याला या ठिकाणी लिहायचा आहे. यामध्ये जनरल असेल तर क्रमांक एक द्यायचा आहे, एस सी असेल तर दोन द्यायचा आहे, एस टीसाठी तीन, ओबीसीसाठी चार आणि अल्पसंख्याकांसाठी पाच. त्यानंतर लिंग लिहायचं आहे, पुरुष स्त्री एक, पुरुष दोन आणि ट्रान्सजेंडरसाठी तीन हा क्रमांक आहे. त्यानंतर निरक्षर व्यक्तीचं वय लिहायचं आहे, तो दिव्यांग आहे का नाही ते देखील आपल्याला इथं मेन्शन करायचं आहे. दिव्यांग असेल तर क्रमांक एक, नसेल तर क्रमांक दोन लिहायचा आहे. त्यानंतर दिव्यांग असेल तर दिव्यांगाचा प्रकार देखील आपल्याला या ठिकाणी कॉलम क्रमांक तेरामध्ये लिहायचा आहे. ओळखपत्रांचे नाव व क्रमांक या ठिकाणी आपल्याला लिहायचे आहेत. त्यानंतर त्याचा व्यवसाय लिहायचा आहे. त्यानंतर शिकण्याचं माध्यम कोणतं असणार आहे ते देखील आपल्याला कॉलम क्रमांक सोळामध्ये लिहायचं आहे आणि मोबाईल क्रमांक आपल्याला या ठिकाणी लिहायचा आहे कुटुंब प्रमुखाचा अथवा निरक्षर व्यक्ती यांचा. तर अशा प्रकारे हे सर्व कॉलम आपल्याला भरायचे आहेत आणि हे कॉलम शाळाने भरायचे आहेत. तर ही असाक्षर यादी आपल्याला शाळा स्तरावर आपल्याला काय करायचे आहे, ठेवायची. खाली काही सूचना दिलेल्या आहेत. मुख्याध्यापकांनी हे प्रपत्र शाळा स्तरावर ठेवायचं आहे. तसेच स्तंभ क्रमांक नऊ साठी कोड जो दिलेला आहे जात प्रवर्ग जनरल एक, एस सी दोन, एस टी तीन, ओबीसी चार आणि अल्पसंख्याक पाच हा आपल्याला त्या ठिकाणी लिहायचा आहे. आणि स्तंभ क्रमांक दहा साठी जो आपल्याला लिंग स्त्री स्त्रीसाठी एक, पुरुषसाठी दोन आणि ट्रान्सजेंडरसाठी तीन दिलेलं ते त्या आपल्याला लिहायचं. तर आणि शेवटी काय येणार आहे, मुख्याध्यापकांची स्वाक्षरी येणार आहे. अशा प्रकारे आपल्याला मुख्याध्यापकांनी असाक्षर व्यक्तींची सर्वेक्षण करून ही संपूर्ण माहिती लिहायची आहे. त्यानंतर दुसरं प्रपत्र आहे पहा, नवभारत साक्षरता कार्यक्रम सन दोन हजार बावीस सत्तावीस साठी स्वयंसेवक माहिती शाळा स्तर प्रपत्र सन दोन हजार पंचवीस सव्वीस प्रपत्र क्रमांक दोन. या ठिकाणी देखील शाळेचं नाव, युडायस क्रमांक, तालुक्याचे नाव आणि जिल्ह्याचे नाव लिहायचं आहे. त्यानंतर अनुक्रमांक आहे. त्यानंतर दुसरा कॉलम असणार आहे स्वयंसेवकाचे नाव. या ठिकाणी आपल्याला स्वयंसेवकाचे नाव लिहायचे आहेत. त्यानंतर त्यांचं आई वडील, आई, पालक यांचे नाव लिहायचं आहे, मोबाईल क्रमांक लिहायचा आहे, जन्मदिनांक लिहायचा आहे, स्वयंसेवकाचं वय लिहायचं आहे, लिंग लिहायचं आहे.
त्यानंतर दिव्यांग आहे किंवा नाही लिहायचं आहे, पण त्याचा संवर्ग लिहायचा आहे. अल्पसंख्याकमध्ये असेल तर होय, नसेल तर नाही. ओळखपत्राचे नाव लिहायचं आहे, कोणतं ओळखपत्र आपण त्यांचं घेतलं आहे त्याचं नाव लिहायचं आहे. ओळखपत्राचा क्रमांक मेन्शन करायचा आहे. व्यवसाय लिहायचा आहे कॉलम क्रमांक तेरामध्ये, शैक्षणिक पात्रता लिहायची आहे त्याची आणि स्वयंसेवक शिक्षक प्रकार लिहायचा आहे आणि ती शेवटी त्याचा पत्ता लिहायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला कॉलम क्रमांक सोळापर्यंत स्वयंसेवकाची माहिती लिहायची आहे. आता त्या संदर्भात काही आपल्याला टीप दिल्यात, काही सूचना दिल्यात पहा. मुख्याध्यापकांनी हे प्रपत्र शाळा स्तरावर भरायचं आहे. त्यानंतर टीप क्रमांक दोन आहे, स्तंभ क्रमांक बारामध्ये म्हणजे ओळखपत्र क्रमांकासाठी पहा, bank passbook, driving licence, labour card, MNREGA job card, राष्ट्रीय जनसंख्या register, smart card, PAN card, passport, ration card, विद्यार्थी ओळखपत्र किंवा मतदार कार्ड यापैकी आपण त्यांचं ओळखपत्र घ्यायचं आहे आणि त्याचा क्रमांक लिहायचा आहे. त्यानंतर कॉलम क्रमांक तेरामध्ये व्यवसायासंदर्भात काय दिले पहा, शेती, पशुपालन, दुग्ध व्यवसाय, इतर व्यवसाय, बांधकाम, कंत्राटी कामगार, रोजमजुरी, माजी सैनिक, वस्त्र उद्योग, फॅशन उद्योग, उत्पादक इत्यादी व्यवसाय या ठिकाणी आपल्याला त्यांचे अशा प्रकारे मेन्शन करायचे आहेत. आणि त्यानंतर कॉलम क्रमांक पंधरासाठी काय सूचना दिली पहा, स्वयंसेवकाचा शिक्षक प्रकारासाठी जर शालेय विद्यार्थी आठ ते दहावी, अकरावी, बारावी असेल तर शालेय विद्यार्थी लिहायचा आहे. एन सी सी विद्यार्थी, नेहरू युवा संघटन केंद्र सदस्य, एन एस एस विद्यार्थी, ऑफिस कर्मचारी, सेवानिवृत्त कर्मचारी, स्वयंरोजगार व्यक्ती, I T विद्यार्थी, टेक्निशियन, टेक्निकल व्यक्ती, I T I विद्यार्थी, महाविद्यालयीन विद्यार्थी, गृहिणी, विक्रेते इत्यादी आपण त्या स्वयंसेवकाचे शिक्षकांचे प्रकार लिहायचे आहेत आणि शेवटी मुख्याध्यापकाची स्वाक्षरी करायची आहे. तर स्वयंसेवक माहिती प्रपत्र जे दोन असणार ते मुख्याध्यापकांनी भरायचं आहे आणि ते देखील शाळा स्तरावर ठेवायचं आहे. असाक्षरांचा प्रवर्ग निहाय, लिंगनिहाय सांख्यिकी माहिती शाळा स्तरावर ठेवायची आहे आणि हे प्रपत्र मुख्याध्यापकांनी भरायचं आहे. तर यामध्ये देखील काय भरायचं आहे ते आपण आता समजून घेऊया. मुख्याध्यापकांचे नाव, शाळेचे नाव, मोबाईल क्रमांक, शाळेचा युडायस नंबर, गावाचे किंवा वार्डाचे नाव, तालुका, जिल्हा, गावातील एकूण कुटुंब संख्या या ठिकाणी आपल्याला सर्वप्रथम वर लिहायची आहे. त्यानंतर आपल्याला काही कॉलम दिले ते कॉलम आपण समजून घेऊया. यामध्ये पहा अनुक्रमांक, त्यानंतर शाळेचे नाव येणार आहे, त्यानंतर गावातील एकूण असाक्षरांची संख्या, जे की आता आपण असाक्षर व्यक्तींचं सर्वेक्षण करणार आहोत त्यानुसार स्त्री किती असणार आहेत, पुरुष कृष्ण किती असणार आहेत, ट्रान्सजेंडर किती असणार आहेत आणि एकूण आपल्याला या ठिकाणी संपूर्ण असाक्षर लोकांची गावातील संख्या लिहायची आहे. तर एकूण गावातील असाक्षर व्यक्तीपैकी आपल्याला त्यांची असाक्षरांचा जात प्रवर्ग निहाय आपल्याला त्यांची विभागणी करायची आहे. यामध्ये जनरल, एस सी, एस टी, इतर मागासवर्ग म्हणजे ओबीसी आणि अल्पसंख्याक, त्यासाठी आपल्याला स्त्री, पुरुष, ट्रान्सजेंडर आणि एकूण प्रत्येक प्रवर्गामध्ये आपल्याला स्त्री, पुरुष, ट्रान्सजेंडर आणि एकूण अशा प्रकारे त्यांची काय करायचे आहे, वितरण करायचं आहे किंवा विभागणी करायची आहे. आणि शेवटी पहा स्वयंसेवकाची एकूण संख्या हे देखील आपल्याला या ठिकाणी लिहायचं आहे. तर यामध्ये शालेय स्तर विद्यार्थी, आठवी ते दहावीचे विद्यार्थी किंवा अकरावी ते बारावीचे विद्यार्थी जे आहेत स्वयंसेवक म्हणून त्यांची संख्या लिहायची आहे, किंवा महाविद्यालयीन विद्यार्थी असतील तर त्यांची संख्या या ठिकाणी लिहायची आहे. आणि इतर जे आता आपण वर पाहिले विविध प्रकारचे स्वयंसेवक शिक्षक प्रकार तर त्यांची एकूण संख्या इथे लिहायची आहे. आणि शेवटी आपल्याला शालेय स्तर विद्यार्थी, महाविद्यालयीन विद्यार्थी आणि इतर यांची एकूण स्वयंसेवकाची संख्या किती आहे ती कॉलम क्रमांक एकतीस मध्ये लिहायची आहे.
आणि प्रपत्र एक व दोन मधील माहितीनुसार मुख्याध्यापकांनी ही माहिती काय करायची आहे, भरायची आहे. तर अशा प्रकारे प्रपत्र तीन हे मुख्याध्यापकांनी भरायचं आहे. त्यानंतर पुढे प्रपत्र चार आहे पहा, असाक्षराची प्रवर्गनिहाय लिंगनिहाय सांख्यिकी माहिती केंद्र स्तर आणि हे केंद्र प्रमुखांनी भरायचे प्रपत्र आहे. आता आपण वर पाहिलं मुख्याध्यापकांनी शाळा स्तरावर ज्या प्रकारे सांख्यिकी माहिती भरायची आहे तशाच प्रकारे केंद्र प्रमुखांनी देखील माहिती भरायची आहे. या जे प्रपत्र आहे ते हा तक्ता मुख्याध्यापक यांनी सादर केलेल्या प्रपत्र तीन मधील माहितीनुसार केंद्र प्रमुखांनी काय करायचं आहे, भरायचं आहे आणि खाली केंद्र प्रमुखाची स्वाक्षरी येणार आहे. त्यानंतर पुढे आहे प्रपत्र पाच, असाक्षरांचा प्रवर्गनिहाय लिंगनिहाय सांख्यिकी माहिती. आता हे तालुका स्तरावर भरायची माहिती आहे. यामध्ये देखील गट शिक्षणाधिकारी यांचे नाव, मोबाईल नंबर, तालुका नाव, जिल्हा नाव लिहायचं आहे. त्यानंतर खाली अनुक्रमांक, तालुक्याचे नाव येणार आहे. यामध्ये तालुक्यातील एकूण असाक्षरांची संख्या, त्या त्यासाठी देखील स्त्री, पुरुष, ट्रान्सजेंडर आणि एकूण अशा प्रकारे आपल्याला सर्व असाक्षरांची या ठिकाणी संख्या लिहायची आहे. त्यानंतर प्रवर्गनिहाय देखील आपल्याला त्यांची विभागणी करायची आहे. यामध्ये general, S C, S T, इतर मागासवर्ग आणि यामध्ये देखील स्त्री, पुरुष, ट्रान्सजेंडर आणि एकूण अशा प्रकारे तालुक्यातील सर्व असाक्षरांची आपल्याला या ठिकाणी वितरण करायचं आहे. आणि स्वयंसेवकाची एकूण संख्या तालुक्यामध्ये असणाऱ्या त्या एकूण संख्या लिहित असताना देखील आपल्याला शालेय स्तरावर आठवी ते दहावी वर्गातील विद्यार्थी असणारा स्वयंसेवक म्हणून काम करणार त्यांची संख्या लिहायची आहे. अकरावी ते बारावी शिकत असलेली किंवा शिक्षण घेतलेले विद्यार्थ्यांची आपल्याला एक स्वयंसेवक म्हणून नेमणूक केली आहे त्यांची संख्या लिहायची आहे. महाविद्यालयीन विद्यार्थी यांची स्वयंसेवक म्हणून नेमणूक असेल तर त्यांची संख्या लिहायची आणि इतर. तर अशा प्रकारे एकूण तालुक्यामध्ये किती स्वयंसेवक आहेत ते आपल्याला शेवटी सत्तावीसव्या कॉलममध्ये लिहायचे आहे. आणि ही संपूर्ण माहिती गट शिक्षण अधिकारी आणि केंद्र प्रमुख यांनी सादर केलेल्या प्रपत्र चार मधील माहितीनुसार तालुका स्तरावर भरायची आहे आणि शेवटी गट शिक्षण अधिकारी यांची स्वाक्षरी येणार आहे. तर अशा प्रकारे प्रपत्र पाच आपल्याला भरायचं आहे. तर सहा आहे पहा, असाक्षरांचा प्रवर्गनिहाय लिंगनिहाय सांख्यिकी माहिती जिल्हा स्तर प्रपत्र सहा जिल्हा स्तरावर भरायचे प्रपत्र आहे. त्या पूर्ण जी माहिती आहे हा तक्ता गट शिक्षणाधिकाऱ्यांनी सादर केलेले प्रपत्र पाच मधील माहितीनुसार जिल्हा स्तरावर काय करायचं आहे, भरायचं आहे आणि खाली शिक्षणाधिकारी यांची स्वाक्षरी येणार आहे. तर अशा प्रकारे केंद्र पुरस्कृत उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रमांतर्गत आपल्याला सन पंचवीस सव्वीस साठी जिल्हानिहाय उद्दिष्टानुसार जे असाक्षर व्यक्तीचं सर्वेक्षण करायचं आहे ते कशा प्रकारे करायचं आहे, कोणी करायचे आहे, त्यासाठी जे विविध प्रकारचे प्रपत्र भरायचे आहे ते कशा प्रकारे भरायचे आहेत आणि कोणी भरायचे आहेत याविषयीची संपूर्ण माहिती पाहिली. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.